मित्रांनो, आता तुमच्यासाठी खुशखबर मिळणार आहे, कारण की आपली जी विधानसभेची निवडणूक होती ती पार पडलेली आहे आणि आज तिचा रिझल्ट आहे। तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये रिझल्ट लागल्यानंतर सरकार स्थापन होणार आणि ज्या काही तुमच्या योजनेचे पैसे बाकी आहेत आणि कोणत्या योजना असो आणि किती पैसे राहिले आहेत ते पाहून घेऊया। पण शेतकरी मित्रांनो, अद्याप नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा। शेतकरी मित्रांनो, राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागली होती। आचारसंहिता लागल्यानंतर आपले जे पीक विमा असो किंवा इतर कोणत्या योजना असो, नमो शेतकरी असो किंवा PM किसान असो, यात समजा जे योजना आहेत किंवा लाडकी बहीण असो, त्यांचे पैसे आपल्याला या महिन्यामध्ये जे काय पडणार होते ते काय पडले नाही। त्यामुळे बरेचसे शेतकरी किंवा तरुण पिढी चिंतित आहे किंवा लाडक्या बहिणी चिंतित आहेत की आपले हे येणारे पैसे कधी पडणार आहेत किंवा नेमके किती येणार आहेत आणि केव्हा येणार आहेत, का योजना बंद झाल्या। तर मित्रांनो, योजना बंद नाही झाल्या तर ते पैसे आता तुम्हाला येणाऱ्या 8 दिवसानंतर पडणार आहेत, कारण की सध्या आचारसंहिता संपलेली आहे, म्हणजे की आजपासून संपणार आहे। त्यानंतर रिझल्ट लागला की 8 दिवसात सरकार स्थापन होते आणि त्यानंतर जे सरकारला समर्थन ज्या योजनाचे हातात काम घेणार लागणार आहे, कारण की हे योजना स्थगित होता येत नसतात। यांचे पैशाची तारीख लवकरात लवकर तुमच्या समोर येईन समोरच्या काळात। पण मित्रांनो, PM किसान असो किंवा नमो शेतकरी असो, या योजनामध्ये सरकारने निवडणुकीच्या आधी जाहीर केलं होतं की आपल्याला कमीत कमी 3-3 हजाराची वाढ, म्हणजे की तुम्हाला आता 5,000 रुपये वाढून मिळणार आहे PM किसानमध्ये असो किंवा नमो शेतकरी योजनामध्ये असो। आणि तसेच लाडकी बहीण असो किंवा इतर योजना असो, त्यांच्यामध्ये 2100 रुपये वाढ केली आहे। म्हणजे की पहिले 1500 रुपये हप्ता होता, तर आता 2100 रुपये हप्ता झालेला आहे। तर शेतकरी मित्रांनो, या समध्या योजनेचा तुम्हाला लवकरात लवकर म्हणजेच की 8 दिवसाच्या आत लाभ, म्हणजे की 8 दिवस झाले की लगेच लाभ भेटणार आहे। त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी किंवा कोणत्याही लाडक्या बहिणींनी थोडीशीही चिंतित व्हायची गरज नाही आणि त्यांना लवकरात लवकर हे पैसे खात्यावर पडणार आहेत। व तसेच मित्रांनो, असे काही शेतकरी आहेत की त्यांचे PM किसानचे 18वा हप्ता आलेला नाही। तर 18वा हप्ता का नाही आलेला, तर त्यांनी eKYC पूर्ण केली नसेल त्यामुळे नाही आला। लवकरात लवकर eKYC करून घ्यावे आणि आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक करावे, म्हणजेच की तुमची जे बँक योग्य असेल, आधार कार्ड लिंक असेल, त्या बँकेत पैसे गेले असताना 18वा हप्ता आणि 19वा हप्ता लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पडणार आहे। तर PM किसानचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 5वा हप्ता ज्या शेतकऱ्यांचा राहिलेला आहे ते या येणाऱ्या 8 दिवसामध्ये लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे। त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिंतित व्हायची गरज नाही आणि तुम्हाला आता खुशखबर लवकरच मिळणार आहे। तसेच तुमचे जे पीक विमा आहे ते बी लवकरात लवकर मिळणार आहे। तर मित्रांनो, अशाच प्रकारे ज्या ज्या शेतकऱ्यांचे हे पीक विमा असो किंवा PM किसानचे हप्ते असो किंवा नमो शेतकरीचे हप्ते असो, जे बाकी राहिले आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की ते बी चिंतित असतात, त्यांची चिंता दूर होईल। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।